Murtijapur तालुक्यातील ग्राम कुरुम येथील शेतकऱ्यांच्या कृषी पंपाला 8 ते 10 तास वीज मिळण्यात यावी, तसेच इतर मागणीच्या संदर्भात गेल्या 31 ऑगस्ट रोजी विद्युत वितरण कंपनीचे शाखा अभियंता यांना निवेदन सादर करीत शिक्षक दिनी राष्ट्रीय महामार्गावर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. याची दखल घेत महावितरणाने समस्या सोडविण्याचे लेखी आश्वासन दिल्याने तूर्तास हे आंदोलन स्थगित करण्यात आले. महावितरणाविरोधात या आंदोलनात किसान संघाचे कार्यकर्ते असंख्य शेतकऱ्यांसह मोठ्या संख्येने बैलबंडीसह सहभागी होणार होते. मात्र शेतकऱ्यांची संख्या पाहता महावितरणाच्या अधिकाऱ्यांची समय सूचकता राखून आंदोलना अगोदरच सर्व समस्या निकाली काढू असे लेखी आश्वासन दिले. या कारणाने चक्काजाम आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आले. अकोला जिल्हा भाजपचे उपाध्यक्ष बाबूभाऊ देशमुख यांच्या उपस्थितीत शेतकऱ्यांना कार्यकारी अभियंता ग्रामीण विजयकुमार कासट यांनी लेखी आश्वासन दिले. यामध्ये कनिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी निवासस्थानी उपस्थित राहून आपले सेवा कर्तव्य करावे. कुरुम सब स्टेशन अंतर्गत कर्तव्यावर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी शेतकऱ्यांचे फोन घेऊन त्यांचे समाधान करावे. कुरुम मंडळातील सर्व शेतीला पुरवठा होणारा विद्युत पुरवठा अखंडित दुरुस्ती करावा. बिघाड झालेले रोहित्र तात्काळ दुरुस्ती करून घ्यावे. अशा विविध मागण्यांचे 15 दिवसात दुरुस्तीचे काम करून देण्याचे आश्वासन, निधी व साहित्याच्या उपलब्धतेनुसार कामे करण्यात येईल असे लेखी स्वरूपात दिले होते. यामध्ये कार्यकारी अभियंता ग्रामीण विभाग विजयकुमार कासट, अतिरिक्त कार्यकारी अभियंता काळे, उपकार्यकारी अभियंता मनोज खंडारे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. 15 दिवसात लेखी लिहून दिलेले आश्वासनाप्रमाणे विद्युत समस्यांचे निराकरण झाले नाही तर आणखी आंदोलन करू असे भारतीय किसान संघाचे विदर्भ प्रांताध्यक्ष राहुल राठी, सरपंच अतुल वाट, अझहर जमील, शमशुद्दीन यांनी दिला. यावेळी माना पोलीस स्टेशनचे ठाणेदार सूरज सुरोसे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
भाऊ देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष, भाजपा अकोला. आज भारतीय किसान महासंघाने कुरुम सबस्टेशन अंतर्गत शेतकऱ्यांना वीजबाबत होत असलेल्या त्रासामुळे निवेदन दिले होते याआधी, त्यामुळे आज त्यांनी इथे आंदोलन छेडलेलं आहे. त्या आंदोलनस्थळी कार्यकारी अभियंता कासट साहेब, खंडरे साहेब उपविभागीय अभियंता व काळे साहेब हे इथं आलेले आहे. यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे की आम्ही 15 दिवसात सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करू. मागण्या पूर्ण न झाल्यास आंदोलन पुनश्च करण्याचा इशारा भारतीय किसान संघाने व सर्व शेतकऱ्यांनी आम्ही दिलेला आहे. याबाबत तसे आमदार हरीशभाऊ पिंपळे यांना देखील अवगत केलेलं आहे. तरी सर्व मागण्या आमच्या मंजूर झालेल्या आहे, पण काम झालेलं पाहिजे 15 दिवसाच्या आत. त्यांनी पूर्ण मेंटेनन्स वगैरे करून देऊ, लोंबकळलेले तार वगैरे हे ते आणि लाईन शेतकऱ्यांना सुरळीत करू असे सांगितलेले आहे.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.